पैठण शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या परदेशीपुरा मेन रोड व परिसरातील गटारी नगर परिषद प्रशासनाच्या दुर्लक्षितपणामुळे गेल्या सहा महिन्यांपासून स्वच्छ न केल्याने गटारीतील मलमूत्रित दूषित पाणी, घाण रस्त्यावरून वाहत असल्याने बाजारपेठेच्या रस्त्याला गटार गंगेचं स्वरूप आलेलं आहे. याबाबत नगर परिषद प्रशासनाने तात्काळ उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे शहराध्यक्ष जितू परदेशी यांनी निवेदनाद्वारे प्रशासनास दिलाय. या निवेदनाची गंभीर दखल घेत नगर परिषद प्रशासनाने तात्काळ स्वच्छता मोहीम राबवत तुंबलेल्या गटारीतील गाळ शुक्रवारी रात्री काढण्यास सुरुवात केली. जनमनातील जनसेवेचा वसा घेतलेले, दिलेल्या शब्दाची वचनपूर्ती करणारे जितू परदेशी यांच्या परिसरातील व्यापारी, सर्वधर्मीय जनतेच्या वतीने आभार व्यक्त केले जात आहे. पैठण शहरातील प्रभाग क्रमांक सहा परदेशीपुरा येथील महाराणा प्रताप सिंग चौक ते सराफा बाजारपेठेतील गटारी गेल्या सहा महिन्यांपासून स्वच्छ न केल्याने आणि जागोजागी कचऱ्याचे ढिगारे साचले आहे. सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत नगर परिषद प्रशासनाने तात्काळ उपाययोजना न केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाकडून तीव्र आंदोलन करून परिसरातील कचरा नगर परिषद कार्यालयामध्ये टाकण्याचा इशारा शहराध्यक्ष जितू परदेशी यांनी दिलाय. गाव माझा न्यूज करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.